डोक्यात नाही ते
काय म्हणलं?
अजून. हा सध्या तर काय डोक्यात नाही द्यायचं.
तुमच्याकडे आहे काय?
हो आपलं.
बरं बरं, तुम्ही बघणार म्हणला वाटलं तो.
नाही ना आपलं.
होय.
हो.
काय काय तसं तिथं?
तसं कुठं सध्या नाही. तुम्ही मध्ये मागत होता वासरू बघा, ती वासरू बरे झाले आता जतला गेले, बघताय काय मग?
होय. ती खराब झालेलं काय?
हा वासरू चांगलं झाले आता.
फोटो आहे ना?
टाकतो की फोटो, पण चांगल्या दरानं वासरू मागा लागले, ती बैल चांगला निघतोय बघा. धडपडत असलं तर धडपडा.
सोडा रो फोटो. हे तुमच्याकडे काय सांगता?
नाही माझा आता सध्या नाही काय डोक्यात द्यायचं.
घरचं आणलेला तो.
हे माझी गाईच आहे.
कुठल्या बायला?
तांडूरचा राजा.
स्वातंत्र्य झालं.
वासरू लय रगील आहे.
एकच नंबर. नावच करता येत नाही पुढल्या वर्षी.
अजित भाऊ आता व्यवहाराचं राहू दे, पण वासरू जाती गोतीला बैल निघायसारखा तर आहे का?
आयला बैल पुढल्या वर्षी आव नावच करायचं आहे सर.
<laughs> बर.
आपल्या भागातच बैल नाही त्याचा.
तुमचा आशीर्वाद राहू दे सगळ्यांना.
नाही नाही बैल ना, पण इकू शंभर टक्के बैल करा, इकू नका त्याचा.
बर बर.
तर बैल नाही आपल्या भागात हो.
बरं अजित भाऊ, एक आपला दोघाचा अभ्यास आहे. आता काय आज भविष्यात कधी पण आपण एकत्र आल्यावर आपलं वासरू घेणं देणं होणारच आहे. माझ्याकडनं तुमची गोष्ट घडणारच आहे, तुमच्याकडनं आपली मा- पै पाहुणा असल्यामुळे गोष्टी घडत जाणार आहे त्या.
हो. हा.
पण बैला दात लावायच्या रंगाला काय दर होईल?
बैल लांब झाली राव. दहा एक पाचच्या तर पुढे विकतोय, दहाच्या पाचच्या आसपास.
म्हणजे तुमचा माझे एक अभ्यासाची कॅपॅसिटी आपण चेक करायला लागलो.
नाही नाही दहाच्या आसपास जाईल.
दहा लाखाच्या आसपास.
होय. त्याचा सांगोलचा मेटकरा बैल वीसचा मागणी म्हणते ती. त्याला लय उजवा आहे.
हा काय झालं?
सांगोलचा तर मेटकऱ्याचा बैल बाहेर असेल तुम्हाला, विकास मेटकरे.
हा.
त्याचा वीसला मागते ती म्हणते ती.
बर.
त्याला लांब उजू होते वासरे.
त्याला लांब उजू होते.
लांब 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 शेप जसल्या तर आहे सगळं, शेपूट बारीक, कान बारीक.
अजित भाऊ किती वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला?
दोन दोन वर्ष दोन वर्ष आहे.
मग दोन वर्षात तुम्हाला फोटो मधनं वस्तू ओळखायला म्हणजे एक आत्मविश्वास आलाय म्हणा की.
बैल आहे पहिल्यापासून आपल्या घरी तर.
बर बर बर.
हा वासरं प गेल्या वर्षी दोन वर्ष झालं बघतोय हो.
नाही, तुमच्या बोलण्यावरनं फोनवरनं मला कायम वाटतंय तुमचा अभ्यास बऱ्यापैकी आहे.
होय, होय, हा.
एकदा समोर एकदा वेळ काढून या, म्हणजे वासरू बघायला मिळतंय.
खायला तीच वासरू आता राहू द्या, तुमच्या पैसे तर राहू द्या.
नाही विषय राहायचा न राहायचा तो पुढच्या पुढे बघू, पण आपल्या दोघांची बुद्धी तरी एकत्र आणूया.
बर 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 ठीक आहे.
हम्म. शेवटी ही नाही तर तुम्हाला भविष्यात एखादं चांगलं वासरू घेऊन द्यायची मी जबाबदारी घेतो, कारण शेवटी आपण पै पाहुणं
हो बरोबर आहे.
किंवा तुम्ही आल्या ना, तुम्ही जर इकडं आला चक्कर टाकला तर बाबा दोघांच्या बुद्धीत एकत्रित संगम करून आपण बैल चांगली घडवूया.
होय होय होय. एक आणलंय मी वासरू.
काय होणार आहे भेटीच माहिती आहे का?
हो
माझ्यामुळे तुम्ही जगाला दिसून येणार आहे परत.
बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर आपण समजा एखाद्या शेतकऱ्याच्या दारात गेलो,
हो
ते अमुक अमक्याचं नुसतं बैलाला बघून दोन शब्द आपण बोललो तरी आपलं नाव होणार आहे, ब त्या बैल मालकाचं नाव होणार.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हम्म. पण त्याच्यामुळं तर हे आता गाठी बिटी घेऊन आपण चर्चेत राहावं लागतंय हो.
बर बर बरं येतो येतो एक दिवशी येतो.
हा, ठीक आहे. आपल्याला खोंड असलं तर जावा, होत असलं तर जावा, व्यवहार होत असलं तर जावा, घडत असलं तर जावं, असं कुठं लिहिलंय काय?
नाही.
हा मग बाबा मुलाखतीत एखाद्या वेळेस दिसलं म्हणजे बाबा हे माणूस कुठला आहे, कुठल्या गावचा आलाय, ह्या गोष्टीवरनं तर ओळख वाढत जाते परत.
बरोबर आहे.
आले माणूस बोलायला वेगळा आहे, जरा पारख दिसते ह्या माणसाला, कधी दिसायचं जगाला आपण?
बरोबर आहे.
मग
बर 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 बर. नाही का आणली वासरू?
बर.
तुम्ही मला पाठवून होतं का?
हा,
मागं होती ती जरा खराब होते.
कुणाचा आहे? हा
तशा टाईपच आहे पण जरा थोडी ती जरा शाबूत होती, तुमची जरा खराब होती.
हा हा.
सेम तसंच असेल तो तसं आहे तुमच्यापाशी होती.
बर.
तुम्ही काय जरा दिली ते?
हम्म.
तुम्ही काय दिलं ते?
कोणता?
ती खराब खराब मी मागत होतो तुम्हाला मध्ये.
हा हा, ते त्याने काढला पंचावन्न दर.
पंचावन्नला दिले का मागत नाही पंचावन्नला?
पंचावन्नला दिलं म्हणजे बैल एखादा नाही कायमचा ठेवायचा म्हणून दर निघाला.
हं. असं आहे होय.
हम्म. मग आता काय झालंय, आता बैल चांगला अजून निघालाय.
हं. हं, हं, हं.
मग आता बैल चांगल्या पैशाला परत मागायले तर रात्री माझ्या कानावर आलं,
हं, हं, हं. बर बर बर.
बैल आता सत्तर पंच्याहत्तर ला कोणतरी मागायला लागलेत, मग शहाणा माणूस.
बर बर.
मग ही गडी शहाणा झालाय आता म्हणतोय बैल देऊ वाटे नाही, तुम्ही तर म्हणता, मी मी म्हणतोय ना त्याला पैसे करून घे,
हं. हं, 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 हं.
परिस्थिती आपली माळरानाची आहे, त्याच्यामुळं माळरानात गेले वासरू.
हं. हं, हं, हं.
मग त्याला म्हणतो मी पैसे करून घे गडी, एखादा चांगला लागला तर, उगा असं तसं करत बसू नको, चांगल्या पैशाला बैल मागते ती.
बर. हं. हं, हं, हं.
त्याचा जीव अडकलाय, वासरू निघत चाललंय, चांगलं झालंय, कालच झोपलं होतं तर चांगल्या बा चांगल्या बैलाला ऐकलं नाही म्हणते.
हं. हं, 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 हं.
हम्म.
बर बर.
बघ बाबा विचार कर म्हणलं तो, माझं काम आहे कोण विचारलं तर दाखवायचं.
हं. हं, हं, हं.
हम्म.
बरं बघू ते फोटो आहे पाठवता मला.
पाठवतो की.
तुमची वासरू मध्ये नाटकळा होणार आहे बाबा. दूध चालू आहे बंद आहे त्याला?
पाहुणे त्याच्या नशिबान हाय.
आहे ना.
हम्म.
दूध बंद करू नका देऊ.
त्याच गोष्टी अजून बोलता येते त्या समोर समोर, म्हणून तुम्हाला या म्हणलं.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
कारण का ह्यातलं सगळ्यालाच कळले असं नाही हो.
हां. बरोबर आहे.
काय
बरोबर आहे.
आणि सगळीच सगळ्याला चांगलं सांगतील असं नाही.
बरोबर आहे. काय काय खूप भावांना बी सांगते ती, काय चांगल्या भावांना बी सांगते ती.
एखाद्याला घ्यायचं झालं तर त्याला पैसा ढीगभर असतोय,
असते असते.
पण पैसा आज कोणाला द्यायचं हे कळत नसतंय.
कळत नाही कळत नाही एवढं मात्र आहे.
हा,
हम्म.
पैसा कुठेतरी चुकीच्या माणसाला दिला की त्याचं नाव पण नाही इकडे, पैसा पण बुडला आणि ती बैल निघतो का नाही निघतो हे पण खात्री नाही.
हम्म, हम्म, हम्म. ह्याची बी गॅरंटी आहे.
हम्म.
हो.
मग बैल घेताना कुठला पण आई बा बघून माणूस बघून घ्या हो.
बरोबर आहे.
हम्म. आणि त्यातल्या त्यात स्वतःला पण थोडंफार काहीतरी माहिती पाहिजे.
बरोबर आहे.
हे अशा हिशोबाचा माणूस मी.
हो हो हो.
हम्म.
बरं
चालतंय, या वेळ काढून.
बरं मला तेवढं वासरा कुठं सोडायचे बघ, खराब आहे.
बर बर.
ठेव.
हां.